Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माझं नाव खरं तर रेकॉर्डचं नाव माझं अभिनंदन आहे. मला शाळेच्या दाखल्यावर माझं नाव अभिनंदन आहे, परंतु अख्ख्या गाव मला अजित या नावानं ओळखतं, कारण का माझ्या नावातच अजित आहे. न हरणारा माणूस नाही, माझ्या नावात जीत आहे आणि रेकॉर्डच्या नावात अभिनंदन आहे. त्यामुळे मला माझ्या आयुष्यामध्ये कुठलीही कमी येणार नाही. मला परमेश्वरांचा माझ्या पाठीशी हात आहे. त्याचबरोबर आमच्या आळसंद गावाच्या लोकांचा देखील आमच्या सर्वांच्या पाठीमागं शाबासकीचा हात आहे आणि मदतीचा हात आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नुकत्याच झालेल्या स्वर्गीय RR आबा स्वच्छ गाव स्वच्छ पुरस्कार तपासणीत आमच्या गावाचा तालुक्यामध्ये एक नंबरचं बक्षीस आम्हाला मिळालं, आमची निवड झाली. त्याबद्दल प्रथम आळसंद ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि गावकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आमची जी बॉडी आहे ती नव्या जुन्यांचा ताळमेळ असणारी नवीन सगळी बॉडी आहे, परंतु गावाचा विकास करायचा एकच उद्देशाने झपाटल्यासारखे सर्वांनी काम करून गावचा विकास हा झालाच आहे. परंतु अद्याप आम्हाला वसुंधरामध्ये सुद्धा भाग घ्यायचा आहे आणि तेही बक्षीस पटकवायचं आहे. तेव्हा या स्मार्ट सिटीमध्ये नंबर येण्यासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात लोकांनी आम्हाला गावाला सहकार्य केलं त्या सर्वांचं ग्रामपंचायतीच्या वतीने मी हार्दिक आभार मानतो आणि आपला वसुंधरामध्ये सुद्धा नंबर यावा यासाठी सर्व गावांनी यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
काल आम्हाला स्वर्गीय RR आबा स्मार्ट गाव या स्मार्ट गाव पुरस्कार आम्हाला काल व्हॉट्सअपद्वारे आम्हाला समजलं की आमच्या गावचं तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आम्हाला मिळाला. खरं तर गेले 7 ते 8 महिन्यापासून आम्ही आळसंद ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमच्या माझी वसुंधरा टीमच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये माझी वसुंधरा अभियान राबवत आहे. खरं तर स्मार्ट ग्राममध्ये या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा का नाही हे आम्हाला जरा कन्फ्युजन होतं, कारण का त्याच्यामध्ये भाग घेतला तर आपण माझी वसुंधरेमध्ये कमी पडेल. परंतु एक दोनच दिवसाचं नियोजन, 4 दिवसाचंच नियोजन आम्ही केलं आणि या स्पर्धेला आपण ताकदीने उतरायचं ठरवलं. खरं तर तालुकास्तरीय ज्यावेळेला कमिटी आली आणि कमिटीच्या माध्यमातून ज्यावेळेला पाहणी झाली, खरं तर मी आभार मानणार आहे. जिल्हा परिषद शाळा असेल, आमचे श्रीनाथ विद्या मंदिर असेल, तसेच आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सर्व कर्मचारी, त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले ते आमचे अल्पेश माळी, अविनाश कारंडे, प्रकाश जाधव, बबलू हारुगडे, संकेत सादिगले, विशाल कुंभार, नितीन दिलीप जाधव, पोपट बारबटे, आबा संतोष जाधव, निलेश जाधव, सत्यवान तात्या, सचिन जाधव, अर्जुन जाधव, करण कोळपे, पोपट जाधव, शरद जाधव, पांडुरंग जाधव, आमचे रघुनाथ मेटकरी असतील आणि गावातील सर्व सहकारी आमचे बाळासाहेब कचरे असतील कर्मचारी आणि आमचे अण्णासाहेब यांच्या माध्यमातून आम्हाला सर्वांचं सहकार्य लाभलं आणि 2 दिवसाच्या तयारीमध्ये आपण तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला आणि आम्हाला आळसंद ग्रामपंचायतला 10 लाखाचं नामांकन मिळालं. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही माझी वसुंधरा अभियान या अतिशय ताकदीनं अगदी महाराष्ट्राच्या नकाशावरती आळसंदचं नाव येईल अशा स्वरूपाचं काम करण्याचा प्रयत्न आमच्या आळसंद ग्रामपंचायतची टीम आम्ही सर्वजण करणार आहोत. कारण का माझी वसुंधरामध्ये काम करत असताना अनेक विविध गोष्टींच्या वरती जनजागृतीचे उपक्रम असतील आणि फील्ड लेवलचं काम ह्या आळसंद ग्रामपंचायतीने केलंय. खरं तर जिल्हास्तरीयचा आम्हाला प्रथम क्रमांक मिळवायचा होता, परंतु माझी वसुंधरामध्ये आपण कुठे तर थांबील, आपल्याला वेळ कमी आहे माझी वसुंधरामध्ये काम करण्यासाठी. कारण का अभी तो झाकी है लेकिन माझी वसुंधरा अभी बाकी है. महाराष्ट्रातला पहिला क्रमांक आळसंदचा मिळवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आळसंद ग्रामपंचायत महाराष्ट्राच्या नकाशावरती झळकवल्याशिवाय आमची माझी वसुंधरा टीम, आमच्या आळसंद ग्रामपंचायत सर्वच कर्मचारी अतिशय ताकदीनं या वसुंधरा अभियानामध्ये उतरलेले आहेत आणि नक्कीच आम्हाला यश येईल आम्हाला खात्री आहे.
खरं तर तुमचं नावच अभिनंदन आहे. आज पहिलंच अभिनंदन केले तुम्ही हा क्रमांक पटकावून. आता काय टार्गेट असेल माझी वसुंधरा?
माझं नाव खरं तर रेकॉर्डचं नाव माझं अभिनंदन आहे. मला शाळेच्या दाखल्यावर माझं नाव अभिनंदन आहे, परंतु अख्ख्या गाव मला अजित या नावानं ओळखतं, कारण का माझ्या नावातच अजित आहे. त्यामुळे मी जीत हरणारा माणूस नाही. माझ्या नावात जीत आहे आणि रेकॉर्डच्या नावात अभिनंदन आहे. त्यामुळे मला माझ्या आयुष्यामध्ये कुठलीही कमी येणार नाही. मला परमेश्वरांचा माझ्या पाठीशी हात आहे. त्याचबरोबर आमच्या आळसंद गावाच्या लोकांचा देखील आमच्या सर्वांच्या पाठीमागं शाबासकीचा हात आहे आणि मदतीचा हात आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.